Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जालना जिल्ह्यातील लाठीचार्ज घटनेच्या निषेधार्थ उळे येथे सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी येथे सकल मराठा समाज आंदोलकावर झालेल्या अमानुष लाठीचार्जचा निषेधार्थ सोलापूर जिल्ह्यातील उळे येथे सोमवारी निषेध करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आणि तहसीलदार मार्फत सोलापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आयोजक मनसे दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष मनोज बचुटे, मनोज गुंड, उत्तम शिंदे यांच्यासह सकल मराठा समाज सोलापूर जिल्हा आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी यांना वंदन करून आज जो काय जालना जिल्ह्यातील अ, लाठीचार्ज झाला त्याच्याबद्दल आज अ, उळे येथे आम्ही रस्ता रोको सकल मराठा समाजाच्या वतीने केला होता. आज अ, प्रशासनाला माझी एक नम्र विनंती आहे, मराठी जोपर्यंत शांत आहेत तोपर्यंत शांत आहेत. आम्ही आत्तापर्यंत अठ्ठावन्न मोर्चे काढले, कुणाच्या काडीच्या धा अ, ह्या वस्तूला सुद्धा धक्का लागला नाही. तरी आमच्या शांततेचा अंत पाहू नका. आमच्या झेंड्याचे दांडे जर निघाले तर तुम्हाला पुलचा भुई सोडणार नाही, एवढंच सांगतो. आणि अ, श- अ, सरकार कुणाचंही असो, आम्हाला त्याशी देणं घेणं नाही. आमचं हक्काचं आरक्षण हे आम्हाला मिळालंच पाहिजे आणि ते मिळवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. धन्यवाद.